नमस्कार मित्रांनो, पारू मालिकेच्या 21 नोव्हेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की अनुष्का आता किर्लोस्करांच्या घरी आलेली असते आणि मारुती मामा सुद्धा तिथे असतात. मारुती म्हणतो, मॅडम त्या दिवशी जे झालं ना त्याच्यामुळे मी तुमची माफी मागतो. माझ्या मुलीमुळे तुमचं एवढं पेंटिंग खराब झालं आणि तुमचं एवढं मोठं नुकसान झालं. त्यावर आता अनुष्का म्हणते, नाही काका, तुम्ही का हात जोडताय, मीच तुमच्या पाया पडलं पाहिजे, कारण तुम्ही माझ्या वडिलांच्या वयाचे आहात. आणि ती मारुतीच्या चक्क पाया पडते. आता आदित्य तिच्या वागण्यामुळे खूपच भारावून गेलेला असतो. मारुतीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. तो घरी येतो आणि पारूसोबत सगळं काही शेअर करतो. तिला सांगत असतो की त्या अनुष्का मॅडम ना खूप चांगल्या आहेत, आपल्या अहिल्या मॅडम कशा आहेत तशाच अगदी आहेत, सगळ्यांना खूप मान सन्मान देतात. आज तर चक्क त्या माझ्या पाया पडल्या, एवढ्या मोठ्या मॅडम असून सुद्धा त्या माझ्या पाया पडल्या. आणि एक गोष्ट मात्र नक्की, त्यांच्या येण्याने आदित्य सर सुद्धा खूप खुश होते आणि त्या मॅडम सुद्धा आदित्य सरांबरोबर खूप खुश वाटत होत्या. मला तर ना त्या दोघांची जोडी खूप छान वाटते. पारूला आता खूप टेन्शन आलेलं असतं. आदित्य आणि अनुष्का एकमेकांबरोबर इतके छान छान दिसतात आणि त्यांना एकमेकांचा सहवास आवडतोय आणि सगळ्यांना त्यांची जोडी आवडते. मग त्यांचं लग्न तर होणार नाही ना, अशी शंका तिला येत असते आणि म्हणूनच ती टेन्शनमध्ये आलेली असते. तर मग बघूया पुढे काय होतंय ते. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.